पालक मटारची भाजी ज्या पद्धतीमध्ये करणार आहोत त्या पद्धतीमध्ये जर तुम्ही एकदा केलात, घरामध्ये जरी तुम्हाला कुणालाही पालक आवडत नसेल, ह्याच पालक मटारच्या भाजीच्या सुवासानेच तुम्हाला ही भाजी खावीशी वाटेल आणि एकदा खाल्लात पुन्हा पुन्हा तुम्ही ह्या पद्धतीमध्ये भाजी करून खाल हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. पालक मटार भाजी करण्यासाठी एक सुडी पालक साफ करून घेतलाय. भरपूर पाणी घालून दोन ते तीन वेळा चांगला धुवून घ्यायचा आहे. पालकची भाजी धुताना पाण्यामध्ये अशी वर खाली करत धुतली की पानावरती जी काही माती असते ना ती निघून जाते. तुम्ही बघाल तर तळाला अशी खाली माती जाऊन बसते. भाजी मी चांगली तीन वेळा धुवून चाळणीवरती काढून घेतली, त्यामुळे भाजीमध्ये जे काही पाणी असेल ना ते निघून जाईल. भाजी चिरून घ्यायची. चिरताना मी ते सुरीने चिरते, तुम्ही विळीवरती चिरून घेतली तरीसुद्धा चालेल. ह्याच पद्धतीमध्ये सगळी पालकची भाजी आहे ती चिरून घ्यायची. पालकची भाजी चिरून झाली की ती एका पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये तुम्ही घालून घ्या. सुरुवातीला मी इथे अजून गॅस चालू केलेला नाही, फक्त भाजी घालून घेतली. त्यामध्ये काही खडे मसाले घालायचे. चार लवंगा, एक तेजपत्ता, दोन दालचिनीचे लहान तुकडे घालून घेतले, दोन हिरव्या मिरच्या, एक वाटी मी इथे ताजा मटार घेतलाय. तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा घेऊ शकता. खडे मसाले असे घालून घेतल्याने पालकमध्ये जो काही तुरट अशी चव असते ना ती निघून जाते, भाजीला चव छान येते. मी एकच मोठा चमचा पाणी घालून घेतलंय. एक चिमटी एवढं मीठ घालून घ्यायचंय. एक मोठा चमचा पाणी घालून घेतलंय. गॅस चालू करायचा आहे, झाकण ठेवायचं आहे. भाजी आहे ती तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायची. अशी तीन ते चार मिनटं भाजी शिजवल्याने खडा मसाल्याचा सगळा सुवास भाजीमध्ये उतरतो आणि भाजी चवीला छान तयार होते. पाणी जास्त घालायचं नाही, पालकला सुद्धा आपलं असं पाणी असतं. तुम्हाला जर पुन्हा असं वाटलं की पाणी कमी आहे तर तुम्ही एक ते दोन चमचे अजून पाणी घालून घेऊ शकता. भाजीमधले जे खडे मसाले आहेत ते आता इथे काढून घ्यायचे आहेत. खडे मसाले मी काढून टाकत आहे. तुम्हाला जर हवा असल्यास तुम्ही ते ठेवू शकता, पण आपण भाजी तीन ते चार मिनिटं शिजवून घेतली. खडा मसाल्याचा जो स्वाद आहे तो सगळा भाजीमध्ये उतरलेला आहे. भाजीमध्ये घातलेले जे खडे मसाले आहेत, लहान मुलं खाणारी असतील तर काढून टाका. खडे मसाले भाजीमध्ये खाताना तोंडात आले की भाजी मग खायला चांगली. एक मोठा कांदा जमेल तेवढा बारीक चिरून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवून कांदा सोनेरी रंगावरती चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून झाला, ह्यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची. गॅस इथे मी एकदम कमीच ठेवलेला आहे. अर्धा मिनिटभर चांगली परतून घ्यायची म्हणजे तिचा कच्चेपणा निघून जाईल. आलं लसूणची पेस्ट परतून झाली की फोडणीमध्येच एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचंय. लाल तिखट घालून फक्त मिक्स करून घ्यायचंय. मिक्स करून असा फोडणीमध्ये घेतलं की भाजीला रंग छान येतो. एक चमचा बेसन घालायचा आहे. बेसन फोडणीमध्येच घालून अर्धा मिनिटभर जरी चांगलं परतलं की बेसन पिठाचा कच्चेपणा आहे ना तो सगळा निघून जाईल. तुम्हाला जर असं डाळीचं पीठ घालायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही एक चमचा सुकं खोबरं, अर्धा चमचा शेंगदाणे आणि अर्धा चमचा तीळ भाजून मिक्सरला फिरवून सुद्धा तुम्ही ती पेस्ट घालू शकता.
दोन टॅमॅटो बारीक चिरून घेतले. टॅमॅटो आहेत ते फोडणीमध्ये मऊ करून घ्यायचे. टॅमॅटो मऊ करताना जर तुम्हाला वाटलं की खाली मसाला लागत आहे कढईला, तर तुम्ही एक ते दोन टेबलस्पून पाणी घालून टॅमॅटो मऊ करून घ्या. त्यापेक्षा जास्त पाणी घालू नका. असं पाणी घालून टॅमॅटो शिजवल्यामुळे सुद्धा मसाल्याला तरी छान येते तेलाची. टॅमॅटो चांगला मऊ झालेला आहे. इथे तुम्ही बघाल तर साईडने तेलसुद्धा मसाल्याला सुटलेलं आहे. ह्यामध्ये अजून आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. एक चमचा गरम मसाला घालून घेतलाय, पाव चमचा एवढी हळद घालून घेतली. गरम मसाला हळद मिक्स करून घ्यायचे. भाजीसाठी चांगला मसाला आपला इथे अप्रतिम चवीचा तयार झालाय. भाजी आहे ती घालून घ्यायची. भाजीमध्ये जे पाणी शिल्लक राहिलेलं असेल ते सुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. पालक मटार शिजवताना जे खडे मसाले घातले ते खडे मसाले घालून ज्यावेळेस भाजी शिजवून ह्या पद्धतीत भाजी करतो, भाजी चवीला छान तयार होते. पालकमध्ये जो काही तुरटपणा आहे तो निघून जातो आणि पालक भाजीमध्ये चवीला छान लागतो. पालक मटार घालून मिक्स करून घेतलंय. पाणी घालताना गरम पाणी घालायचं आहे. मी इथे एक ग्लास एवढं गरम पाणी घातलंय. गरम पाणी असं घालून भाजी शिजवली की भाजीला तरी छान येते. पालक मटारची भाजी आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल, रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भाजीमध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मीठ घालून घेतलंय. पहिलंसुद्धा चिमूटभर मीठ पालक मटार शिजवताना घातलं होतं, त्यानुसारच मीठ घालून घ्या. मीठ घालून मिक्स करून घेतलंय. गॅस मध्यम ठेवायची आहे. झाकण ठेवून भाजी पाच ते सहा मिनिटं शिजवून घ्यायची. ओला मटार शिजायला वेळ लागत नाही. सहा मिनिटं भाजी शिजवून घेतले. मटार शिजला का ते चेक करून बघूया. भाजी इतपस अशी घट्ट ठेवलेली आहे. पालक मटारची भाजी जास्त सैलही ठेवायची नाही आणि घट्टही करायची नाही, मध्यम अशी ती ठेवायची आहे. मटार चांगला मऊशीत शिजलाय. भाजी आपली इथे झालेली आहे. तुम्ही खाण्यासाठी भाजी अशी सर्व करू शकता. ढाबा स्टाईल भाजी करत आहोत, त्यासाठी मी इथे वरून फोडणी घालते. अर्धा चमचा तेल गरम करून अर्धा चमचा जिरं, दोन लाल मिरच्या, अर्धा चमचा कलरचं तिखट घातलं. फोडणी अशी वरून घालून पटकन असं झाकण ठेवायचं आहे पाच मिनिटासाठी. वरून अशी फोडणी देऊन पाच मिनिटं झाकून ठेवली भाजी. भाजी चवीला खूप छान होते. फोडणीचे चव आहे ना ती त्या भाजीमध्ये उतरते आणि पाच मिनिटानंतर झाकण तुम्ही काढू शकता आणि भाजी खाण्यासाठी तुम्ही सर्व करू शकता. तुम्हाला वाटत असेल अशी वरून फोडणी दिल्याने भाजीमध्ये तेल जास्त होईल, तुम्ही फोडणी नाही दिला तरीसुद्धा भाजी चवीला तेवढीच छान लागेल.
भाजीला वरून फोडणी घालताना मी तेलाचा वापर केलाय, तुम्ही त्याऐवजी तूप किंवा बटर वापरू शकता. अशी वरून फोडणी घातल्याने भाजी जशी ढाब्यावरती मिळते पालक मटार अगदी त्याच चवीची तयार होते. ढाबा स्टाईल पालक मटार भाजी तयार झाले. तुम्ही एकदा ह्या पद्धतीमध्ये भाजी करून बघा. तुमचे अनुभव Desi Tadka Marathi या चॅनेलवरती कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.